संत्रा नगरी नागपूरच्या बाजूला काटोल तालुका या ठिकाणी आपण आहोत. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं छोटंसं घर असावं, घराच्या बाजूला आपलं गार्डन असावं आणि त्या गार्डनमध्ये परसबाग असावी, त्याच्यामधून आपण सेंद्रिय भाजीपाला करून त्या खावं आणि काही फळपिकं असावेत. चिकू असेल, आंबा असेल, पपई असेल. हे पपई बाजूला दिसते आणि इथे या ठिकाणी दिसते डाळिंब. तर ताईंकडे जे आपण आहोत काटोलमध्ये, काटोलमध्ये काही गोष्टीसाठी आपण आलेलो आहोत आणि त्या गोष्टीसाठी असं घासून बघतोय आपण. जसं चंदन घासून बघत असतो आपण, तर खरं आहे का खोटं आहे, सोनं आपण घासून बघतो खरं आहे का खोटं आहे. तसं आपल्या जे आपल्याला घेऊन आलेले आहेत असे आपले बायोरिचचे घाटगे साहेब पण आहेत आणि ज्या ताईंनी वापरलं ते पण आहेत. तर या गोष्टीसाठी इथं आलो आहोत की केळी आहे, चिकू आहे, आंबा आहे, पपई आहे आणि सगळ्यात जास्त डाळिंब पण आहे. तर त्यांचे अनुभव आपण यामध्ये ऐकणार आहोत की हे वापरल्याने काय फरक पडला, अगोदर काय फरक होता आणि आपण हे वापरल्याने सेंद्रिय खाद्यपदार्थ, सेंद्रिय फळपिकं, सेंद्रिय भाजीपाला आपल्या घरच्यासाठी आपण वापरणार आहोत. तुम्ही गच्चीवर भाजीपाला करता, परसबागेत करता, पण तेच औषध आल्यानंतर, कीड पडल्यानंतर, मिलीबग आला, थ्रिप्स आला, पांढरी माशी आली, लाल कोळी आली, मग त्याच्यावरती पेस्टिसाईड मारायचं आणि न राहून सुद्धा ते तसंच आपल्या भाजी घरी खायला द्यायचं. हे आपलं चालत असतं. कारण की सेंद्रियच्यामध्ये काय काय करणार, सतरा ठिकाणी सतरा आणायचं, ते करायचं आणि मग मारायचं. त्यापेक्षा एकच औषध आणायचं, जमिनीतून ते द्यायचं, फवारणीतून ते द्यायचं. हे जरा सोपी पद्धत आपल्याला वाटते. तर ताईंची आपण मुलाखत घेणार आहोत की कशा प्रकारे हे सगळं त्यांनी बसवलंय आणि किचन गार्डन, होम गार्डन, परसबाग कशा प्रकारे त्यांनी फुलवलेली आहे आणि ते फक्त एका औषधात जोरावर. नमस्कार ताई, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव वसुधा शेषराव डांगोरे. मा मला छंद आहे हा गार्डनिंगचा. माझ्या छंदासाठी मी याला मेंटेन करते. आणि आधीपेक्षा मी जेव्हापासून हे बायोरिचचं वापरायला सुरुवात केली तेव्हापासून फळांच्या क्वालिटीमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट झालेली आहे.
मला पण भरोसा नाही हो, मला भरोसा नाहीये.
हो, खूप झालेली आहे. हे जे डाळिंब दिसत आहे याच्यावर एक तेल्या रोग जायचा, तेल्या प्रत्येक डाळिंब अर्ध तेलासारखं असं, आणि मग ते पूर्ण फळच वाया जायचं, गळून गळत गळून पडून जायचं.
हा बरोबर बरोबर. हे फळ तोडू का?
ते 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 थोडा
त्याच्यामध्ये काय असेल का, कीड असेल का? आपण तोडू. आणि काय असतं, तुमची तुमची गॅरंटी आहे का हे कीड नाही म्हणून?
एकदम चटक तेजदार असे फळं आलेले आहेत त्याला. हो हो, नाही आहे त्याच्यामध्ये.
बरं, याच्या अगोदर कीड असायची का?
हो, आधी असायची पूर्ण अर्ध्यापेक्षा.
दादा बघा बरं, कीड आहे नाही?
आणि याच्यावरचं तेज जे आहे फळावरचं, ते फळावरचं तेज एक अलग आलं त्याच्यामुळे.
तुम्ही कीड फक्त. हा हा हा, हे फळ आधी बघून घ्या.
हां,
तर बरं, याच्या अगोदर जी परिस्थिती होती ती ह्या झाडावरून तुम्हाला खायला किती भेटत होते फळ पहिले?
असे डाग डाग असायचे, खायला मिळायचे काही, पण अर्ध्यापेक्षा जास्त असे वायाच जायचे आमचे, खराबच जायचे.
अर्ध्याच्या वर
फिफ्टी पर्सेंट किडलेले असायचे आणि दाण्यामध्ये आतमध्ये पण त्याला असे डाग डाग असायचे प्रत्येक दाण्याला.
किडलेले असायचे. बर बरं, हे फोडू का ऑन कॅमेरा?
फोडा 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 फोडा, नाही नाही आहे किडा त्याच्यात, ते आहेच नाही.
त्याच्यामध्ये किडा वगैरे नसेल? आणि हेच बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे.
बघा किती स्वच्छ आहे,
सो म्हणजे ते घासून पाहायचं आपण अगोदरच विचारलं.
काहीच नाही, कच्चं आहे पण स्वच्छ आहे.
नाही, इव्हन गोड किती लागतंय बघा खाऊन.
गाडी साहेब घ्या, गाडीचा भीती वाटते का आपण फोडावून किडा निघाव त्याच्यामध्ये, असं काय होईल म्हणून?
रस आलेला आहे त्याचा.
नाही मला कधीच
गॅरंटी आहे. बरं बरं ताई, हे जे फळ आहे
कच्चा असून गोड आहे.
हा कच्चा असून गोड आहे.
ह्या फळाला ह्या फळाला मागच्या वेळेस तुम्ही मारलं होतं, मागच्या पिकाला
मागच्या वेळेला पहिल्या वेळेस थोडासा कमी फायदा झाला, आता डबल जेव्हा मारलं एकदम मस्त.
दोनदा मारले.
मारत असताना मारत असताना काय काय मारलं आणि कसं कसं मारलं बरं?
हा हेच आपलं शेतामध्ये जे बगीच्यामध्ये करतात ते बायोरिचचं गुळ,
बर,
हे खाऊन बघा साहेब.
गोमूत्र, गुळ
हो,
शेण
आणि शेण यांचं जे तयार केलं ते बायोरिचचं कल्चर टाकून, हां ती पद्धत शेतामध्ये वापरतो माझ्या आम्ही.
बर, हा ती पद्धत मी तुम्हाला टाकायला टाकतो
ते शेतातलंच आणलं आणि इथे स्प्रेइंग केलं त्याचं.
तुमच्या शेतामध्ये,
बुडात सोडलं नाही अजून.
बुडात अजून नाही सोडलं.
तरी पण एवढा फरक पडला.
<laughs> हे आता काम सुरू आहे ना त्याच्यामुळे थोडंसं
बरं आता ताई, याच्यामध्ये एवढे शंभर दोनशे फळं असतील, याच्यामध्ये एकही किडीला नाही का आता दिसत तर नाहीये.
नाही, नवीन फळांमध्ये नाही आहे आता किडीला.
बरं आता डाळिंबा पाठोपाठ तुम्ही कशा कशावर याचा उपयोग केला?
एक चिक्कूवर मारलेलं आहे, पेरूचं झाड कमी केलं होतं, पपईवर मारलं, पपई एकदम अशी लूज झाली होती, आता पपई एकदम चटक झाली, फ्रेश झालं झाड ते.
बर, अजून पपई? बर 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 बरं जरा तुमच्या परसबाग आम्हाला फिरवा ना जरा, याच्यात काय काय ते पण दाखवा ना जरा. या आता समजा पपई आहे, तुमचं इथं
किती गोड आहे.
हे वाटतच नाही कच्चं खात.
डाळिंब पण आहे, आणखी
हां,
डाळिंब आहे, पपई आहे, आंबा पण आहे.
आणखी आंबा पण आहे. बर बरं, तुम्हाला मिलीबग थ्रिप्स याचा काय अडचण नाही आली?
चला केळ आहे एक आमच्याकडे, ही फॉरेनची केळ आहे कोणती तरी आणलेली, माहिती नाही, अमरावतीवरून आणली होती आम्ही ती.
बर बर बर
तर तिचं केळ खूप छान आहे, तिच्यावर मारलं, सगळ्या याच्यावर मारलं आम्ही ते, डाळिंबावर, चिक्कूवर, सगळ्या याच्यावर मारलं आहे ते.
बर बर बरं मग आता याच्यासाठी तुम्ही
स्प्रे केलाय का?
हां स्प्रे स्प्रे केलेला आहे, स्प्रे केलेला आहे.
स्प्रे केलाय.
ते जरा खालून ते
आता पेस्टिसाइड बंदच आहे का मग?
अजिबात वापरत नाही आम्ही पेस्टिसाईड आता, आधी वापरत होतो.
पहिले वापरत होतात का? वापरत. आता किती दिवस झाले बंद आहे आता?
आता तर मला वाटते सहा महिन्याच्या ह्याच्यापेक्षा जास्त झाले.
भेटल्यापासून.
हां आणि सर मागच्या वेळी
बरं मला मला म्हणजे आता याच्यानंतर तुमच्या हे तुम्ही आता सहा महिने वापरताय तर याच्यावरती तुमची कीड कोणचीच दिसली नाही का आता?
नाही, कीड नाही आता आमच्या झाडांवर, एकही कीड नाही आहे कोणती.
एकही नाही. बरं, लाल मुंगी, होमनी, लाल कोळी, मिलीबग.
नाही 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 नाही, अळी नाही, मिलीबग नाही अजिबात.
बरं, मिलीबगचा सगळ्यात जास्त मोठा त्रास होतो आणि
हा हो, जास्वंदाला सर्वात जास्त होतो मिलीबगचा त्रास.
सुरुवातच तिथूनच होती.
सुरुवाती लहानसं झाड असलं की खुरटलं खाऊन टाकतात मिलीबगने.
म्हणजे तुमच्या बागेत जास्वंद असेल, बांबू असेल तर मिलीबगची सुरुवात तिथून होते.
माझ्या ह्याच्यात जवळपास आठ प्रकार, सात आठ सात ते आठ प्रकारचे जास्वंद आहेत, पण एकाही जास्वंदावर एवढूसा सुद्धा मिलीबग नाही आहे.
वा वा. फक्त बायोरिचच का? बायोरिच, अल्ट्रासी आणि बायोरिच.
हा फक्त बायोरिच, बाकी काही वापरत नाही मी आता. नाही,
चिक्कू बघा कसा आहे.
नाही, चिकू पण फार चांगलं आहे. नाही, चिकू जेमतेम सगळ्या वावरात चांगलीच येते आणि त्याच्यावर किडा पण नसतो, त्याच्यामुळे त्याच्यात मला रस नाही. रस कशामध्ये? डाळिंबामध्ये. डाळिंब हे महाभयानक दादा,
लवकर किडणार आहे.
डाळिंब, पपई
खूप खूप किडकं पीक आहे.
आणि आंब्याला सुद्धा आता इथे बघाल तुम्ही तर मोहर जो आहे
मोहर लागलाय, जरा उशीरच झाला पण नाही का?
पण आता वेगळी आहे.
नाही, तो व्हेरायटी वेगळी आहे, बारमाही आंबा आहे तो, म्हणून तुम्हाला असं वाटत आहे.
पण याला आता फळधारणा झाल्यानंतर म्हणजे यालाही स्प्रे केलाय का ताई तुम्ही आंब्याला?
हो, यालाही मारला आहे यावर्षी.
अच्छा, काय फरक वाटतोय?
बरं, दुसरी हा
आता फळं आल्यावर कळेल त्याचं, कारण फळ संपल्यानंतर.
नाही, पण आता मोहरामध्ये काही फरक किंवा नवीन पान पालवी फुटलेली दिसते,
नाही, मोहर छान आहे म्हणा त्याचा. नाही, मोहर पालवी, नवीन पालवी आणि मोहर छान आहे. आता फळ आल्यानंतर त्याचा इफेक्ट कळेल.
खरा इफेक्ट कळेल.
हा, कारण हे झाड उशिरा फुटतं, बारमाही दोनदा येते.
पण डाळिंबात तुम्हाला अनुभव झाला, पपईमध्ये पपईमध्ये अनुभव झाला,
हा, डाळिंबावर एकदम मस्त, पपईमध्ये. हो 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 हो.
बरं शेतकऱ्यांना मला एक सांगावंसं वाटतं, कारण की आपल्याकडे सगळे बघणार शेतकरी आहेत, तर सांगावंसं असं वाटतं, तुमच्याकडे पाच एकर आहे, दहा एकर आहे, वीस एकर आहे, तुमची बा तुमची किती शेती आहे हे दाखवण्यासाठी मग हा व्हिडिओ करत नाहीये. तुमची जेवढी शेती असेल तेवढी तुमच्याकडे ट्रॅक्टर असणार, तेवढी फवारणी यंत्र असणार, तेवढी तुमच्याकडे पेस्टिसाईड असणार, तेवढी तुमच्याकडे लोक पण असणार. पण माझं एक घर आहे आणि घराच्या बाजूला एक गुंठा जागा आहे आणि त्या गुंठ्या बागा जागेमध्ये दहा दहा वीस वीस एक एक दोन दोन झाडं मी घरच्यासाठी लावलेली आहेत. माझी पहिली प्रायोरिटी ताई तुमची काय असते की मला कुठलंही औषध मारायचं नाही त्याच्यावर, पहिलं हे असतं, कारण की आपण घरी वापरतो, बरोबर सर.
नाही मारायचं आता, नाही मारायचं,
आणि त्याच्यामध्ये हे फळझाड वाढवायला फार कष्ट घ्यावं लागतात आणि एक एक म्हणजे छातीवर दगड ठेवून लोक त्याच्यावरती फवारा मारतात. पण त्यांच्या मतानुसार आणि आता आपण दिसलेल्या फळानुसार, मी आता दादांच्या हातात हे डाळिंब जे हिरवं दिसायला आहे, पण गोड किती आहे दादा?
अतिशय गोड आहे हे आणि अजून परिपक्व व्हायचं आहे, पण याचा गोडवा फार छान आहे.
व्हायचंच आहे ते. ते जर उन्हाळ्यात मॅच्युअर झालं तर पांढरं दिसतं
खूप गोड लागत. हा,
हा,
आणि हिवाळ्यात पावसाळ्यात असलं तर मस्त आतून रेड रेड कलर येतो त्याचा.
म्हणजे हे हिरवंच दिसणार.
नाही नाही, उन्हाळ्याचं हिरवं दिसणार.
यावेळेस यावेळेस
हां, हिवाळ्या पावसाळ्यातलं असलं तर रेड रेड येऊन जातं आतमधून, पण गोड राहते.
यायला लागले ते पिंक.
पण गोडवा आहे ना सर.
तर या हा तर या व्हिडिओचा उद्देश असा आहे की तुम्ही जर का परसबाग करत असाल तर याचा विचार करायला हरकत नाही. दुसरी गोष्ट, ताईंचा जो अनुभव आहे तो फार चांगला आलेला आहे. या सगळ्या याच्यामध्ये जे दिसतंय त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास प्रकारचे जरी झाडं या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना त्यांचा स्प्रे त्यांनी बायोरिचचा त्यांच्या शेतामधून आणून हा ते त्यांनी अल्ट्रासी आणि बायोरिच हे त्यांनी वापरले.
बायोरिच आणि अल्ट्रासी.
या व्हिडिओचा उद्देश प्रचार प्रसिद्धी नाहीये, हा पहिले समजून घ्या. या व्हिडिओचा उद्देश फक्त एक आहे की जे आहे ते दाखवायचंय, जे नाहीये ते दाखवायचं नाहीये. म्हणजे बाबा आपण मारलं नाही फार चांगलं आलं, हा उद्देश आपला कधी राहिला नाही आणि राहणार पण नाही. पण एका ताईंनी फार चांगल्या सोप्या पद्धतीने परसबाग खूप मेंटेन चांगली केली, जी तुम्हाला सुद्धा करता येईल तुमच्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये. माझ्याकडे सुद्धा माझ्या पालेभाज्या असतात, त्यासाठी सुद्धा चांगला पर्याय या माध्यमातून आपल्याला दिसतो. मारणं सोपं आहे, करणं सोपं आहे, बरोबर ताई? कोणी करता येतं, सोपं आहे.
मेंटेन करणं त्याला
म्हणजे
सोप्या पद्धतीमध्ये मेंटेन होते. एकच औषध वापरायचं बस, बाकी काही टाकायचं नाही.
हा लिमिट असेल, दशपर्णी असेल, या गोष्टी करायला जड जातात, पण याच्यात सोपं आहे.
हां, वारंवार डोक्याला त्रास नाही, हे मारू का ते मारू की कशाने जाईल म्हणून.
तर सोप्यामध्ये एक आता कसं बनवायचं ते मला माहिती आहे, ते तुम्हाला सांगतो. दोनशे लिटर पाणी, दो दोन किलो गूळ, दोन किलो दोन लिटर गोमूत्र, दहा किलो गाईचं गावरान गाईचं शेण, एक लिटर गोमूत्र, आणि ते शेण जे दहा किलो घेतलेलं ते तुम्ही दोन तीन वेळेस परत परत वापरू शकता त्या दोनशे लिटर पाण्यासाठी. आणि फवारणी आणि जमिनीतून तेच द्यायचं आहे. आणि तीन दिवसाच्या नंतर त्याच्यामध्ये एक लिटर अल्ट्रा सी टाकायचं आहे, हे जमिनीसाठी सांगतोय मी. आणि ते तुम्हाला ड्रिंचिंगमध्ये आणि फवारणीमध्ये फक्त एकच औषध मारायचं हे, बाकी तुम्ही काही करायचं नाही. बाकी कुठले औषध, पेस्टिसाईड, सूक्ष्म अन्नद्रव्य काहीच आणायचं नाही. जमिनीला शेणखत द्यायचं आणि तेवढं करायचं, बाकी गरज नाही. अशी बेरूत बरेच शेतकरी मी आता मुलाखत घेऊन बसलेलो आहे. तर ताई फार छान माहिती दिली आणि तुमची परसबाग खरंच फार सुंदर आहे. फळबाग, फुलं बिलं सगळे काही अजून जास्त चांगली होईल,
आम्ही याच्यापेक्षा सुंदर करू थोड्या दिवसांनी. आमचं घराचं काम झालं की आम्ही मेंटेन करू आणखी त्याला.
अजून नक्कीच नक्कीच नक्की. नाही, आपला उद्देश हा कीड गेला हा विषय आहे.
आमची हो, कीड गेला, कीड नाही आहे.
कारण की मिल त्यांचा आता व्हिडिओचा समारोप होता, तरी पण तुम्ही जर येऊन या इकडं येऊन जर बघितलं तर याच्यावरती एकही ह्या जास्वंद झाड आहे, जास्वंद झाडावर एकही मिलीबग नाहीये.
नाही नाही, खूप फुलं होती त्याला. आता आम्ही कामासाठी कापलं म्हणून.
आणि याच्यावरती मिलीबग म्हणजे हे माहेरघर आहे, याच्यावरती भर भलता मिलीबग असतो, तो मिलीबग नाहीये. आणि जास्वंदाच्या झाडावरचा मिलीबग गेला मग याचा अर्थ आपल्या शेतीमधला मिलीबग घालवणं फार सोपं आहे, हे समजून घ्या. तर ताई फार फार आभारी आहे. नमस्कार नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ संदर्भासहित घ्या. हे जरी बंगल्यात असलं, घराच्या जवळ असलं तरी तुम्हाला शेतीमध्ये सुद्धा याचा वापर करा करता येऊ शकतो. आणखी माहिती आणखी शेतकऱ्याच्या भेटीगाठी आपण घेणार आहोत आणि ह्या येत्या दोन तीन चार पाच महिन्यामध्ये शेतकऱ्यांना परमनंट सोल्युशन कसं देता येईल ते आपण बघू. तर थांबतो, राम राम.